गेलो गेलो. चला, आपला पण कॉल समाप्त झालेला आहे. चला आपण आता घरी. काय तू पहिले पासून चिकना ते.
चिकना. अरे पाहिजे कालोखान सुद्धा याला तुझ्यावर पडली.
गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर चला, आज आम्ही मित्र मित्र चाललो आहे. अनिरुद्ध कोहली आपला मित्र आहे, त्याच्या भाच्याचा का भाचीचा आज नवस आहे, तर आपण वाजवासाठी चाललो आहे. मी तर रेडी झालो आहे आणि प्रसाद आणि संकेत ते ऑफिसजवळ थांबल्यात. आपल्याला बँडचं सामान पण घेऊन जायचे, तिथूनच कॅशो बँजू लावायचे. तर चला आपण जाऊ ऑफिसला. बघा, फायनली आपण ऑफिसला पोहोचलेलो आहे आणि इथं बघू शकता तुम्ही प्रसाद कोळी आणि संकेत भोपी आलेला आहे सकाळूच. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि चेहरा बघू शकता तर लय
सहा वाजता आले तो.
अरे मग पाच वाजता उठवले, पाच वाजता उठले नाही, आले सात वाजता. हे असं कुठं?
काय बोलत आहे, आता टायमिंगच बेकार आहे.
अरे उठ, तू उठलेला का तू?
काय तुला मी नाही उठवले तो अनिरुद्ध तिकडून फोन करतोय, बोलतो मी निघलो. यो फोन ना उचलो, त्याला आवाज देता सात वाजता, आठ वाजलं, मग त्याला या
कवा कवा निघले तो? सहा वाजले किती? आठ.
त्याला त्याला सव्वाचा टायमिंग दिलता, आता तो वाजले साडेआठ.
टाइम ना काय बोलत याला, आता टायमिंगच गलत आहे.
हे काम.
चला मग आपण आता सामान घेऊ इथून. संकेत मास्तरांच्या रिक्षात आपल्याला आता इथून निघायचे. पुढचा प्रवास संकेत मास्तरांच्या रिक्षात.
अरे चल पुढ.
आपली गाडी आलेली आहे आणि अनिरुद्ध कोहली स्वतः आपल्याला घ्यायला आलाय बघा गाडी घेऊन. चला, आपली इको गाडी आहे. हे सामान ठेवतो बघा पोरा. हे सोय पहिलेच केली वाटतं, साधं काम नाही का? ठेवशील ना? दादाची इको आहे आणि अनिरुद्ध कोहली पुढे बसलाय आणि प्रसाद कोहली मागे बसलाय. इथे मागे संकेत पण बसलाय आणि मागे मी पण बसलोय. तर चला आम्ही निघूया आता इथून. आपल्या मित्राला घ्यायचे अजून एक.
थेट
कोणी घ्यायचे?
इथून थेट चाललोय अनुरुद्धच्या.
काय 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 केना क्या चाहते हो? चला पुढे जाऊन आपल्याला अनुग्रहाला घ्यायचे. त्याच्या पुढे अजून एक स्टॉप आहे, तिथं आपल्या कॅशोवाला मनीष पाटील त्याला उचलायचे तिथून. टाकू त्यांना बेस बीस मध्ये जागा असेल तर. आणि आपण मस्त मस्त कम्फर्टेबल आहे, पाय बी लांब करून ये शिलाटवाला घेतले बघा आताच. तू काय हसतस?
ठीक आहे.
गाईज, कॉलनीत पोचलो ना, यांना आठवण आली.
हॅलो, कुठे? हॅलो, ये नक्की येतं का बोल.
कॅशव करणा घेतला, त्याचा युनिट ना घेतला.
एक विराला वाजवायला
तिकडे काय वाजवणार आहेत काय माहित. अनिरुद्धला इथं आठवण आली बघून
आम्ही आता हे
शाले जवळ
आम्ही करेक्ट कलंबोली सुधाकर झाले जवळ थांबले आहो.
येतोय तो.
नाही इथं आता मनीषला कॉन्टॅक्ट केले,
हॅलो मालिक ना आपले कुठली शाळा?
कमानी.
करणा आणायला सांगाल तर त्याला.
सुधागड, सुधागड शाळा आहे ना.
पोरांनो थांबून थांबून इथं वाजले नऊ आणि मनीष पाटील स्वतः आलेला आहे प्लस कॅशोवाला. बघू शकता नुसतं हसतंय.
झोप नाही आली झोप.
झोप पुरी ना झाली बोलते, लगेच घेतली कॅश.
कॅश म्हणजे नाही बंद झाला.
ए सेल संपवलंय आई, कौशी वाजवतात.
सेल सेल
चालू कर परत.
चला काही फायनल निघलेलो आहे आपण. बोला एकविरा माते की आई माऊलीचा आहे आहे. तू बोलत ना पादऱ्या, बोल.
हॅलो.
चला भेटू आपण आता पुढे. आपण घाट चढतोय आता आणि आपलं विकेट पडले ने बा. झोपला संकेत
अजून एक झोपला मागे.
आणि एकाला कोरड्या उलट्या चालू झाल्या, तो पुढे गेला वाचायला. तुम्हाला समजलं असेल कोण तो, प्रसाद कोळी.
तुम्ही कुठे? आम्हा रूम बघ. हा बघा बघा आम्ही पोचलो गाडी. हा आमची अर्धी पब्लिक पोचलेले आहे.
पोचले ते, बस पोचली.
बस पोचली.
आम्ही आताशी घाट चढतो
त्यांचा नुसता टाइमपास चाललेला, नुसता थांबा या
ना. मग काय
पाणी घ्या अजून.
टाइमपास टाइमपास.
शकता कमानी जवळ आई माऊलीच्या. चला एकविरा माते की आई माऊलीचा आहे आहे. ए संकेत बोल.
हॅलो.
आलो कमानी जवळ.
गाईस तर बघू शकता मी वाचवाला आहे, मला जास्त शूट करायला भेटत नाही. आणि समोर समोर फॅन या नवस आहे त्याच्या मामातलं बघा काय करणार बिरणार हातात धरून घ्यायला लागले. वाजव अनिरुद्ध स्माईल.
गाईस तर वाजवून झाला आणि संकेतने तिथे एन्जॉयमेंट पण केली नाचून.
फुल नाचून बाई हुक what पाच. लक्ष लावा आमच्याकडं.
आता आम्ही चाललो आपल्या आईच्या दर्शनाला.
अरे कॉपी नका करू रे रोहित.
कोण?
काय
नको करू, चॉकलेट करा.
चला चॉकलेट खा ना तर कॉफी खा.
यो काय काय रे, आता नाव पण नाही बोल.
तेव्हा त्याने मला आवाज दिला ड्रम होता
जाऊन दे ना, आठवण येत ना, सोडून दे विषय.
विषय खोले भाई.
इथं बघा, इथं फोटोशूट फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. Smile smile. गाईस तर फायनली आम्ही दर्शन घेतलं आणि आमच्या चपली कुठे आहेत यांना माणसं ठेवले ना, मी ध्यान ठेवायला.
चालू बाहेर.
बघा तुम्हाला दाखवतो. अरे माणसं पळाली, एकटाच राहिला. कुठे गेलं ते?
गॉगल बिगल घेतलं भाईनी, काही ऐकत ना. आणि हे बघ, आणि बघ
ए, आमचे आमचे प्रसाद दादानी घेतले. ए, आम्ही म्हणे मी फार खुश आहे.
अरे ये
कसं फिरवतात
ए अच्छा,
हे नाश्ता करायला.
आमच्या प्रसाद दादानी घेतले.
अरे डमरू दादानी दिलं पैसे.
नाही, आमच्या कोणते तू आमच्या पप्पा, आमचा पप्पा लय भारी.
मिनी दिले मिनी. ए पण मिनी दिले.
पप्पी दे दादाला, दादाला पप्पी दे, दादाला पप्पी दे.
अरे संदीप
ए पण मिनी आणले तो.
ए दादाला पप्पी दे, दादाला एक पप्पी, दादाला पप्पी दे, दादाला पप्पी दे,
तुम्हाला दारू तुम्हाला दारू प्यायची ना?
ए संख्या अरे मिनी आणले तो मला.
याला पप्पी दे. याने आणले नाही, याला पप्पी दे.
नाही.
काय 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 परत परत.
त्याचा नोट काला काला आहे, मी पप्पी नाही गेले त्याला.
ज्या आईला किती तीन
राईस.
Cashier boy, cashier boy Prasad
एक राईस.
आणि ते
Koli.
ए राईस घेऊ का एक? एक राईस,
डायरेक्ट आली. एक राईस का? एक राईस तीन तिकडे गेले की डायरेक्ट.
चिकन राईस.
अरे जेवायचं आहे बाबा.
प्रेम रोग बघ, प्रेम रोग, प्रेम रोग.
ए बाबा प्रेम I love you. कुणी फोन सिंगल बिंगल असेल तर फॉलो करा. Manish Don Patil, Manish Don Patil Instagram I D माझी, फॉलो करा.
अशी तुरवती लो तुरवती.
काय ना तुरवलं ना, फॉलो करा मित्र. लगीन करायचे पुढच्या वर्षी पोरं असेल तर बघा.
अरे काय आहे त्या आईला
सांग लगीन करायचे.
खरोखर करायचे काय?
हा लगीन करायचे पुढच्या वर्षी.
याचा लगीन करायचे पुढच्या वर्षी. कोण पोरबीर असेल तर दाखवा.
तुला मस्त दूध करते.
भारी कॅशवाला आहे, आसूर गावचा आपला मित्र.
Thank you, I love you.
दोनशे दे, thank you नको.
दे पाचशे, ए दे पाचशे.
करायचे बरोबर लगीन.
गाय ए कसा पैसे पाहतो ना गाय
काय बोलत आहे ना
गाय प्लीज पैसे पाहतो ना.
यो तर बारीक पोरेच झाले यो.
भिंगरी फिरवतो नाही भिंगरी,
ए भिंगली भिंगली आमची बी आमच्या दादाने दिले.
आमची भिंगरी.
दादा
हो.
त्याला तर वैताग आणले त्याने आज.
चार चार मुर्गी भाऊ घेतले, चार चार. हे कुठलाच नाही घेतलं.
पाचे तरी इथं बघ भुर्जी पाव खातान.
ते ना
सकाळी आल्यांना भूक लागले, काही खाल्ला ना पोराई.
या काही आल्या भूक लागलेली आहे आता सकाळची काहीच ना मोठं.
जास्त भुक्कड एकदम करल आहे बघ तो. लाजली बघ ती.
लाजली लाजली.
अनुग्रह काय लाजत र. फिदा फिदा. ती कोण होती त्या दिवशी? त्या दिवशी कोण होती? असत ब असत. कोण होती?
त्या दिवशी कोण होती?
अरे पोरी सारखं लाजत बघ तो. संकेत
दोस्तीन नवीन दोस्ती दोस्ती नसतील नाही नवीन दोस्ती नाही
दोस्तीन मैत्रीण नाही.
दोस्ती.
<laughs> संकेत त्याला सांग कसं खातन, दाखव त्याला.
अय, अय, अगं, ये.
हे संकेतचा एक फोटो घे प्रसाद, फोटो घे. हे संकेतचा फोटो घे. नवीन खरेदी का?
म्हणजे बापाशी येत होती ते.
तर या फायनली आम्ही आता जेवायला बसतोय आणि या आपल्या गावांचं ए इथे ये, इथे ये दादा. इतराला पण ना आला हो तो, इतराला पण ना आला. जेवलं का ना जेवलं तरी हो कर. सगळे पोरं बसले ना ते जेवायला. ए रितेश, या आपला दादा या जेवायला जेवायला बसले हो आम्ही आता. गाईस तर बघू शकता यादात नवस होता, त्याच्या नवसाला वाजवायला आलतो आम्ही.
बरोबर आहे.
तुझ्यावर लय अन्याय केला.
हा
तुझा भाचा असून सुद्धा तुला कर्ण बॅटरी सगळं पकडावा लागला. तुझा खूप अपमान झालेला आहे <laughs> तुझा.
जाऊ दे भाई, नको लढू, जाऊ दे आता, जाऊ घरी आपण.
लढत
ए लरू नको लरू नको.
लढ
अनिरुद्ध बघू ब्लॉग मध्ये येशील.
सांचे पाय गाईस बघू शकता तुम्ही जाताना एन्जॉयमेंट. आई निघालो तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया तुम्ही येता का.
A few moments later.
गाईस तर चला आपण एकविरीशी आलो आणि आता आपल्याला वलवलीला जायचे. मित्राचे घरचे कुलदेवत आलेले आहेत, आपल्याला तिथं वाजवायला जायचे. त्यासाठी आपण आपला ड्रेसिंग चेंज केलेली आहे. संकेतनी नाही चेंज केली. याचे कोणतं मित्राचा बड्डे वाटतं म्हणून सॉन्ग वाजवतो ते.
सो गाईज चला, फुल दमी दमी बात आज, दमी दमी.
डमी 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 कहना क्या चाहते हो?
आज आज मी खूप म्हणजे सकाळपासून आता संध्याकाळपर्यंत भूतासारखा झाले. हा, तुम्हाला पटत असेल तर तुम्ही हसा, ना हसला तरी चालेल. हा
हे पण एक आहे
पण लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हा हा पण लाईक करा, कमेंट करा आणि शेअर.
तिकडं सांग, तिकडं
मी तुला सांगतो, त्यांना जाऊ ते करतीलच.
समजले असेल तुम्ही.
तो गाईज सगळ्यांचं टिकलं गेलं पण एकट्याचा टिकला आहे भाई अजूनपर्यंत.
कोणता संकेतचा ना भाई?
एक एक हा एक
आईचा टिकला आज, सगळ्यांचं सगळ्यांचं टिकला गेलं.
तो दर्शनाला गेलता, तुम्ही भटकायला गेलता, तू यो घरची टिकला लावून आले.
मी घरची टिकला लावून आज तोंड हातपाय
फ्रेश टकाटक
हा बाबा कॅशवाला आला
फ्रेश झालो म्हणे
कसा चिकना वाटतंय चिकना.
यो काय?
चिकना होऊन आले गाई.
तू पहिले पासून चिकना ते.
अरे भाई ना ए कालोखान सुद्धा याचाच उजेर पडली.
ए चला चला निघू
हे चला, हे
यांना नाही गाईस कुठे यांना घाम फुटलेला, यांना वाटलं गेलो घरी पळून बिलून.
गाईस. तर चला आता आम्ही निघतोय.
चला, हे चले चल.
मग कॅशवाला पाहिजे ना आपल्याला. चला आपण निघू आता, राम मंदिर जवळशी निघतो. आता भेटू वलवली गावात गेल्यावर. चला तोपर्यंत बाय बाय. चला फायनली आपण वलवली गावात पोचलेलो आहे आणि पोरं इथं इन्स्ट्रुमेंट लावून मोकली आहेत आणि आपण चाललोय आणि जेवतान, कारण की उद्या सोमवार आहे आणि रात्रीचे वाजलेले दहा दहा वाजले ना अजून.
दाखवला डायरेक्ट राईट तोंडावर टाकीन, डायरेक्ट राईट तोंडावर टाकीन. आवरा लक्षात ठेव, मी बिनलाज आहे.
कायला बसले आता काय दाखवायचा, एवढं बोलताना तर दाखवू शकत ना. एक
एंड कर, एंड कर, बंद कर.
गाईस, तर बघू शकता आपले मेन सहकारी आहे सायकलवाले काका चालले घरी. गेलं गेलं. चला, आपला पण कॉल समाप्त झालेला आहे. चला, आपण आता घरी.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.